काय म्हणतं बे काश्या? हा, चाल ना लवकर लवकर, जा लागते ना आपल्या जंगलाच्या बाहेर निघालो पाहिजे पटकन लवकर आपण.
हो, ते मी काय म्हणत होतो, हे फावडं गिवडं, हे डब्बा, हे आपलं चिल्लर चाललं सामान जे आहे हे सगळं टाकून देतो नाही इथं. काय वजन सोबत घेऊ? हा, आता भेटलं नाही एवढं मोठं सोनं, हे काय आता घेत बसू सोबत?
हटलं का काश्या, तुझ्या दिमाग खरंच का घुटण्यातच आहे. अबे लेका, ते आपलं सोनं घेऊन चाललो आपण, भस्कन कोणाला जर दिसलं तर, म्हणून हे सगळं सामान म्या वरतून त्याच्यावरतून खाली सोनं आहे, वरतून आपलं सामान ठेवलं, म्हणजे थैलीकडे लक्ष गेलं तरी कोणाला दिसलं नाही पाहिजे.
तसं नाही हो शिवलाल भाऊ, मी म्हटलं आता हे वजन ते वजन दोन दोन्ही न्याव, त्यापेक्षा म्हटलं टाकून द्या म्हणून म्हटलं होतं, दुसरं काही नाही.
तुले काय बे काय बी म्हणाले? हा, तुझ्या दिमाग आणि माझ्या दिमाग अलग आहे ना. माझ्या दिमागाला तुझ्या दिमाग लागते का? हा, अरे माझा दिमाग होता म्हणून तरी आपल्याला हे भेटलं, नाही तर तुला भेटलं तरी असतं का एवढं मोठं सोनं?
ते आहे म्हणा, पण नाही हो शिवलाल भाऊ, किती असेल हे आपलं, हे किती असेल वजन, किती असेल याचा अंदाजी?
हे कमीत कमी नाही नाही म्हटलं तरी 3-4 किलो आहे भाऊ, काही टेन्शनच नाही आपल्याला.
4 किलो जर असलं तर मस्त अर्धा अर्धा आपल्याला 2-2 किलो येते.
अर्ध अर्ध. मेहनत सर्वात जास्त म्या घेतली आणि तुला अर्धा देऊ? चाल ना तू घरी तर चाल, एखादा किलो देतो तुया मस्तकी मारून, बाकीचं मी घेऊन घेतो. हो काय येईल ते, तू चालतं घरी घरी, मी तर तुला बरोबर काय द्यायचं ते.
घरी गेल्यावर बरोबर याच्या मागच जायला लागल आणि पटकन वाटणी करून घ्यायला लागल, नाही तर हे याचा काही भरोसा नाही शिवलाल भाऊचा. हे तर अर्ध काढून ठेवायचे त्याच्या घरात आणि बाकीच्या अर्ध्याची वाटणी करायची. नाही हो शिवलाल भाऊ, तुझ्या मोबाईलला चार्जिंग आहे का संपली?
अबे चार्जिंग कायची टिकते सकाळपासून, एखादी काडी आहे फक्त आता. आणि एक तर रेंज नाही ना इथं जंगलात, रेंज नाही ना, इथून फोन लावतो म्हटलं तर फोनही लागत नाही. तुला काय काम पडलं बा फोनाचं, कोणाला फोन लावतं?
अहो ते अमरावतीचे गोपने भाऊ नाही का, त्याला फोन लावा म्हटलं, त्याला फोन लावून सांगतो म्हटलं की एखादा प्लॉट गीट पाहून ठेवा बा आम्हाला तिथं एखादा अमरावतीमध्ये चांगला मस्त चांगला भेटला तर, कारण की आता पैसा कुठे ना कुठे गुत्ता लागला ना आपल्याला.
खरंच बुवा, लोक म्हणते ते बरोबरच आहे. हां, सोनं पैसा म्हणा असा भेटणं सोपं आहे, पण ते पचवणं कठीण आहे म्हणते, ते बरोबरच आहे. कारण जरासा पैसा आला माणसाजवळ, जरासं काही भेटलं की लगेच उतू करते ना माणूस. अबे काशाले का, आताशी आपल्या कुठं हाताजवळ भेटलं, आता आणखी घरी पोचायचं आहे. हा, आणखी घरी पोचवल्यानंतर ते विका लागेल बरोबर पद्धतशीर हे पाहून. हा, त्याच्यानंतर मग विचार आहे ना, आतापासूनच लगे हे घ्यायचा, प्लॉट घ्यायचा आणि ते घ्यायचा, आतापासूनच लगे वय वय करू नको ना, आणखी नंतर घोळ करशील ना तू. सरकारले जर माहीत पडलं ते सगळं जप्त होईल ना भाऊ आपलं. हा, याच्यावर आपला अधिकार नसते ना, जमिनीतलं सोनं सगळं सरकारचं असते, आपलं काहीच नसते ना, म्हणून कोणाला पत्ता नाही लागला पाहिजे ना.
नाही मला वाटलं बा असं, म्हणजे आतापासून सांगून ठेवलं तर चांगला प्लॉट भेटेल बा मस्त, असं यासाठी म्हटलं, काय दुसरं काही नाही. नाही काय हरकत नाही, तुम्ही म्हणसाल तसं फोन गिन नाही लावत मी, कोणाला सांगतही नाही.
हा, तेच म्हणतो, चाल आता लवकर घरी चाल, चाल माघारी जाऊ तिथं, तिथं मग पाहू आपण काय करायचं काय नाही ते वाटण्या.
आयला हे पोलीस काय आले बा इकडे जंगलात भटकत? हा, यायले माहित नाही पडलं पाहिजे आणि हुसकलं नाही पाहिजे आपल्या थैल्या, नाही तर काही खरं नाही. यानं का थैल्या हुसकल्या तर झालं मग, तोंडाशी आलेला सगळा घास चालला जाते.
क्या है? क्या जंगल में कहाँ घूम रहे इधर?
काही नाही साहेब, इकडे आम्ही शेतावर गेलतो. शेताहून वापस जाता जाता चला बा इकून बा वावरातून शॉर्टकट आहे म्हणून इकून बा इकून चाललो.
काय म्हणता, काय खोटं बोलता काय? हा, इकडे कुठं वावर आहेत कोणाचे? हा, जंगलच आहे सगळे हे. चोरगीर नाही ना तुम्ही? हा, आम्हाला पहिलेच खबर लागलेली आहे की या जंगलात चोर लपून बसलेले आहे म्हणून, म्हणून तर आलो आम्ही इकडे जंगलात. तुम्ही नाही ना चोर?
नाही हो, नाही हो साहेब, आम्ही कुठे चोर राजो, आम्ही तर चांगले माणसं आहो. इकडे खरंच बा आमचं इकडे वावर आहे, तिकडं जंगलाच्या म्हणजे बाहेर आहे तिकडं, आणि इकडून चाललो होतो आम्ही. वाटल्यास आमची चौकशी करू शकता तुम्ही. मी म्हटलं खोटे उपट संघटनेचा अध्यक्ष आहोत, शिवलाल टोयगटे.
अध्यक्ष उपाध्यक्षाचं आम्हाला नको सांगू. हा, अध्यक्ष आहे म्हणून का काही करतं का? काही करतं का तू अध्यक्ष आहे तर? हा, कायदा सगळ्यासाठी सारखाच असते म्हटलं. खोटा बोलू राहिला वाटते तू. हा, मग मी म्हणतो अध्यक्ष आहे म्हणतो, संघटनेचा अध्यक्ष आहे म्हणतो तू. मग संघटनेचा अध्यक्ष असताना ते वावरात कामाला जातं का तू? हा, काही सांगतं का? थांब, ये बरं, ये, तू चेकिंगच करतो सगळी.
खरोखर या शिवलाल भाऊले काय गरज होती हे मोठेपणा मिरवण्याची, अध्यक्ष आहो अध्यक्ष आहो. हा, मस्त जाऊ देत होते ना आपल्याला. आता झालं, करते वाटते चेकिंग सगळं. आता जर सापडलं ते सोनं गिनं तर झालं, मला याच्यासोबत मला चक्की पिसा लागते वाटते भाऊ.
माने, घ्या बरं, याच्यात थैल्या घ्या, पहा त्याच्यात काय आहे ते.
तर पाना साहेब, हे बा, हे बा वरूनच दिसते, हे बा भांडे गिंडे आहे आमचे, हे सामान आहे, हे कामाला गेलेलो. जाऊ देवा, आम्हाला अंधार पडलो साहेब, मग आम्हाला घरी जायला लागते हो.
घर जायला लागते म्हणजे काय काय ते थैल्या चेक करायला बी एवढा वेळ लागते का? हा? म्हणजे तुम्ही काहीतरी थैल्या दाखवून नाही राहिले म्हणजे काहीतरी झोल झालाय. हा, चला घ्या, घ्या, घ्या माने, माने घ्या, येईल तिकडे घ्या आणि सगळं ते चेक करा, ते पूर्ण थैल्या खाली रिकाम्या करा. काय आहे हे? हा, कामाला गेलते म्हणता ना तुम्ही, मग हे सोनं गिनं कुठून आलं? हा, चोर आहे ना तुम्ही? चोर आहे का? चोरून आणलं का हे सोनं?
नाही हो साहेब, आम्ही चोर नाही हो साहेब, खरंच सांगतो बा, देवाशपथ सांगतो. ते आम्हाला महाराजांनी सांगितलं, अशा अशा ठिकाणी एका पिंडीच्या जवळ ते तुम्हाला सोनं सापडल म्हणून आम्ही गेलो राजो, खोदलं तिथं तर बरोबर आम्हाला हे सापडलं राजो, ते सापडलेलं आम्ही आणलं.
भेटलं नाही, आयतं भेटलं नाही? हा, असं कसं आयतं भेटलं? हा, असं इथं जंगलात कोण आणून ठेवलं ते? हा, चोरीचा माल होय आणि बयाच सांगतो भेटलं म्हणून इथं, नाही?
नाही हो, खरंच हो साहेब. चला वाटलं शकून मी ते जागा दाखवतो तुम्हाला, तिथं आम्ही उखरलेलं सगळं दाखवतो आणि ते खड्डा गिड्डा केलेला.
हो, उखडलेला खड्डा तर असेलच, कारण ते तुम्हीच ठेवलं असेल ना तिथं लपून. याच्या आधी चोरून गिरून आणलं असेल इकून तिकून आणि तिथं लपून ठेवलं आणि आता घेऊन चालले तिकाले.
आता काय सांगावं आणि काय नाही या साहेबाला कसं सांगावं समजवून. नाही हो साहेब, खरंच सांगतो बा मी, खरं सांगतो, कोणा चोरलं गेलं नाही हो आम्ही. आम्हाला हे भेटलं राजो, ते जमिनीत भेटलं राजो.
हो ना, मग ते जमिनीत जर भेटलं तर ते सरकारचं असते. जमिनीतलं सोनं का आपलं असते का? जर सरकारचा हक्क असते त्याच्यावर. हा, सरकारला सांगा लागते, सरकारला जमा करावं लागत असते ते. हा, सरकारला न विचारता, काही न करता, परमिशन न काढता तुम्ही कसं काय खोदलं, काढलं, कसं काय काढलं बाहेर?
साहेब, चुकी झाली हो साहेब. आम्हाला ते महाराजांनी सांगितलं अशा अशा ठिकाणी आहे बा, आम्हाला वाटलं बरं बा आम्हाला भेटते बा, म्हणून आम्ही काढलं राजो बाहेर.
माफ करा म्हणजे आमच्या हातात काय आहे? हा, आमचे साहेब आहे म्हटलं तिथं, ते बाय रोडवर गाडी उभी आहे, त्या गाडीत बसलेले आहे साहेब आमचे. हा, त्याच्याजवळ जर नेलं, त्याला जर माहीत पडलं, ते तर म्हणतील ते तुम्ही खरंच खरोखर चोरूनच आणलं म्हणतील, डायरेक्ट जेलमध्येच टाकतील तुम्हाला.
बापा रे, खरंच जा लागते वाटते बा शिवलाल भाऊ सोबत मला बी खडी फोडायला जायला. नाही हो, असे नका करू हो साहेब. याच्यात तुमचाही काय फायदा राजो, आमचं बी नुकसान होईल राजो. हा, काय काय देऊन घेऊन करा ना, काही काही देऊन घेऊन.
होय, काय रिश्वत द्यायची गोष्ट करू राहिला का तू? हा, तुला माहिती आहे का आमच्या गाडीत बसले साहेब कोण आहे ते माहिती आहे का? पोलीस उपनिरीक्षक सुभाषराव पाईकराव. हा, नाव ऐकलं असेल ना तो? हा, त्याला अशा गोष्टी पटत नाही. त्याच्या समोर जर तो आज जर म्हटलं काही देऊन घेऊन करा, काही रिश्वत देण्याची गोष्ट जरी काढली तर तुले भाऊ हे चोरीचा तर केस तर लागलं लागल, पण रिश्वत देण्याची एक केस लागल तुझ्या अंगावर. तुला माहित नाही साहेब किती कडक आहे ते.
कशाले कसं बोलावं काय ते समजत नाही. खरंच राजो साहेब, साहेब राजो, खरंच आम्ही हे चोरीचा माल नाही हो राजो, खरंच आम्हाला भेटला हो, आम्ही गरीब आहो.
हो, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आमच्या पोलिसाच्या नजरेच्या समोर माणूस आला की लगेच माहित पडते ना कोण चोर आहे आणि कोण नाही आहे ते. तुम्ही दिसता मला ते गावातले चांगले दिसता, पण ते सोनं, हे सोनं तुम्ही आणलं ना काढून, त्याचं काय करायचं?
काय राजू साहेब, तुम्हीच निपटावा आता याच्यातून काहीतरी. हा, काहीतरी मार्ग सांगा आम्हाला.
हे पाय, एक सांगतो आता तुम्हाला, आता साहेबाजवळ तर जाऊ शकत नाही आपण. हा, ते तर कारण की त्यांना हे पटतच नाही. आता इकडे इकडे काहीतरी करावं लागेल आपल्याला मांडवली.
काय हरकत नाही साहेब, वाटल्यास एक तुम्ही अर्ध घ्या दोघं जण, अर्ध आम्ही ठेवतो वाटल्यास, तुम्ही म्हणसाल तसं.
काय बोलू राहिले तुम्ही? हा, आम्ही जर हे सोनं घेऊन गेलो तिकडे गाडीजवळ आणि ते साहेबांनी जर पाहिलं तर नोकरी घालवता का आमची? हा, ते सुभाष साहेब माहिती आहे का तुम्हाला किती कडक आहेत ते?
सॉरी सॉरी हो साहेब, साहेब राजू चुकी झाली. तर तसं मग तुम्ही सांगा ना आम्हाला काय करायचं ते, कारण कसं आहे माहिती आहे का, आमचाही फायदा झाला पाहिजे आणि तुमचाही झाला पाहिजे, अशा हिशोबाने काहीतरी करा राजू.
चला जराशी तिकडे चला, सांगतो तुम्हाला समजावून बरोबर. हे पहा, कसं आहे माहिती आहे का, आमच्या साहेबासोबत राहून राहून आम्हाला हे पटत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही चांगले माणसं दिसता, चांगले आहे बुवा. आता तुम्हाला तुम्ही काढलं ते सोनं ते ठीक आहे, पण आता हे सोनं आम्ही काही नेऊ शकत नाही याच्यातलं अर्ध. हे आता तुम्हीच घेऊन जा घरी, फक्त आम्हाला काहीतरी पैसे द्या.
जमलं गड्या, हे तरी बरं झालं. अर्ध सोनं म्हटलं तर लय मोठे पैसे गेलं असतं ना. देऊन टाकायला 10-20 हजार रुपये देऊन टाकायला लागले, काम मोकळं करावं लागेल. अशा ते आंब्याचे पैसे आहे ना तुझ्याजवळ, ते दे, देऊन टाक साहेबाला ते.
शिवलाल भाऊ, ते आंब्याचे लुटेऱ्याने दिलेले जे आहे ते तर मी घरी दिले बाईजवळ. हे आता ते तुम्ही दिलेले आहे बा हे 15,000 रुपये, हे देऊ का?
होय, 15,000 काय भातकं देऊ राहिले का आम्हाला तुम्ही? हा, एवढा मोठा माल नेताना आम्हाला 15,000 देता का?
मग किती हो साहेब?
अबे, एवढ्या करोडो रुपयाचा माल आहे, तुम्ही जर लगो 10 लाख रुपये दिले तरी बी कमी आहे. हा, पण ते जाऊ द्या, आम्हाला बी कसं माहिती आहे का, आम्हाला त्यात इंटरेस्ट नाही आहे, आम्ही तसे घेतच नव्हतो. पण चला, एरी काय लोक किती काही इमानदारीने वागलं तरी नाव ठेवतेच ना पोलिसाले, म्हणून चला. आणि तुम्ही चांगले दिसता, त्याच्यानं आम्ही थोडेफार घेऊन हे करतो. आम्हाला 1 लाख रुपये लागल, 1 लाख असेल तर द्या, नाही तर मग राहू द्या. चला मग तिकडे साहेबाजवळ.
सांगा आता 1 लाख रुपये कुठून द्यावे यायले? राजू साहेब, आम्ही गरीब माणसं, आमच्याजवळ एवढे पैसे राहते का हो? हां, सोनंही नाही देऊ शकत राजू तुम्हाला. हां, सोनं दिलं ते माहीत पडते म्हणतात तिकडं. मग आता काहीतरी राजू तुम्ही याच्यावर काहीतरी मार्ग काढा हो. काय राजू तुम्ही, आम्ही गरीब माणसं आहो.
बरं ठीक आहे, एक काम करा मग, 50,000 रुपये द्या आता नगदी आणि 50,000 रुपये मग एक परी सोनं गिनं विकल्यावर देजा मग आम्हाला.
साहेब जरा 2 मिनिटं आम्ही बोलू का आम्ही?
हा बोला, पण लवकर बोला, कारण साहेब जर इकडे आतमध्ये आले तर मग काही खरं नाही बरं.
बस आता 1 मिनिट फक्त इथंच. काशा काशा कसं आहे माहिती आहे का? हे बा आता साहेबाकडे जर केस गेली का नाही, सगळं आपल्या हातचं सगळं आलेलं घपाट सगळं चाललं जाईल बरं. आता हे बरं आहे ना, हे सोनं आपल्या घरी घेऊन जा म्हणते ना, त्याला का फक्त 1 लाख रुपये द्यायला लागते आपल्याला. आता 1 लाख रुपये त्यातले 50,000 रुपये आता द्या म्हणते आणि 50 नंतर. तर मी काय म्हणतो, ते तुझ्या बाईजवळ ठेवलेले आहे का 20,000, ते मागू ना, ते बोलवून घे. आणि कसं आहे, माझजवळ आहे 12,000 रुपये काल तुझ्या आंब्यातले आलेले.
12,000 रुपये? मी आता 2,000 रुपये दिले होते तुम्हाला.
याले काय सांगा आता, 10,000चा फलका मारलेला मी. अरे तो आज 2,000 रुपये दिले, पण माझजवळचे आहे 10,000 रुपये. असे आपले 27,000 रुपये आपल्याजवळ आहे आणि ते 20,000 रुपये ते मागून घे. 47 होते, मग बाकीचे आपले 2-3 हजारात करता येते ॲडजस्ट, ते मग सांगता येते त्याले.
माझ्या घरच्या बाईनं पाठवलं पाहिजे राजू, तिनं सोनं घ्यायचं ठेवलेले आहे.
अबे कडक सांग ना त्याले, पाहिजे म्हणा अर्जंट काम आहे म्हणून बोलावून घे ना. आणि सोन्याचं काय आहे, सोनं आता आपलं एवढं मोठं सोनं भेटून राहिलं ना आपल्याला, याच्यात तर लाखीत तरी सोनं करू शकतो तिले.
हो राजू, मी विसरलोच होतो एवढं मोठं गबाळ आहे ते आपल्याजवळ. हा बरं ठीक आहे, मी सांगतो आता, ते फोन करून सांगतो. साहेबाचा फोन नंबर घ्यायला लागेल, त्याच्यावर पाठवायला सांगा लागेल कोणाच्या कोणा नंबर देते ते. हा मग तिकडे जाऊन करायला लागेल आपल्याला फोन, इथं रेंज नसल.
करता येते ना, जसं वरती जाऊन करू फोन आणि पाठवायला सांग. मग एवढे दिले की झालं ना, मग नंतरचे 50 आपल्याला विकल्यावर दे म्हणते ना, ते सोनं विकल्यावर दे म्हणते ना. मग कोण देते त्याले रे? एकदा विकलं की आपलं झालं की मग काय ते मग विसर म्हणा त्याले, त्याला द्यायचे नाही आपल्याला नंतरचे मग.
बरं ठीक आहे, मस्त जमते मग.
बरं मी काय म्हणतो साहेब, हे पहा आता 27,000 रुपये आहे आमच्या जवळ, हे घ्या आणि 20,000 रुपये आत्ताच पाठवायला सांगतो लगेच लगेच. तुमचा फोनपे नंबर द्या कोणाचा तरी, मी त्याच्यावर पाठवायला सांगतो. आणि मग बाकीचे पहिले 2-3 हजार रुपये जाऊ द्या, ते ॲडजस्ट करा आता तेवढे तुम्ही आमच्यासाठी.
हो नाही देतो मी, फोनपे नंबर देतो, त्याच्यावर पाठवायला सांगा आणि बाकीचे 50 बी मग त्याच नंबरवर मग नंतर पाठवजा, नंतर विकल्यानंतर.
देतो म्हणा आता तुला बाकीचे 50. थांब ना एकदा घरी तर पोहोचू दे मला. काय हरकत नाही ना साहेब, विकले की लगेच तुम्हाला पाठवून देतो वाटलं शकतो, काय टेन्शन नका घेऊ.
चला मग तिकडे चला.
राजू मामा, एक नंबर काम केलं तुम्ही. हा, त्याने 20,000 रुपयाला टोपी दिली, त्याला 20 चे 40 काढायचे तर 47 काढले त्या जोडून. हा, लय मस्त आयडिया केली तुम्ही साहेब आणि साहेबाची गाडी. हा.
मग असंच करावं लागते भाऊ. हा, ज्या माणसासोबत जसं राहायचं तसंच राहावं लागत असते, त्याशिवाय बजेट लागते का? चला आता बरं झालं आपल्याला 47,000 रुपये आले. आता पोराच्या पुढच्या शिक्षणासाठी कामा येते ना. आता चाललं ते 12वीचा आज निकाल आहे ना त्याचा त्याचा निकाल आता काय होते, पास होते का काय होते, पास झाला पाहिजे फक्त. आता त्याचं पुढचं मस्त शिक्षण करतो मी.
हो ना, त्याचा निकाल होता आज म्हणून त्याला सोबत आणलं नाही आपण.
हो ना, आता फक्त त्याला 12वीत चांगले टक्के पडले पाहिजे, मग ते म्हणाल तसं शिक्षण देतो त्याले. त्याची काय इच्छा आहे, कोणतं काय बनायचे आहे, जे बनायचं असेल ते बनवतो त्याले.
माना लागेल मग मामा तुम्हाला. हा, जसं बोलले तसंच केलं तुम्ही. हा, 20 ते 40 वसूल करतो म्हणजे केलेच.
अबे, हे तर काहीच नाही आता. आणखी आता त्याला सोनं घेऊन घरी जाऊ दे, घरी जाऊ दे, पाय दुसरा झटका देतो त्याले.
दुसरा झटका? ते कसं काय?
तर आता सांगायला पुरते का तुले? उद्या माहीतच पडेल ना, उद्याच्या व्हिडिओ मध्ये माहित पडते काय झटका बसते त्याले ते. त्यानं आंबा चोरून आपल्याला चक्कर येऊन पाडलं होतं ना, आता पाय त्याची चक्कर जाऊ दे, तिला अटॅक आल्याशिवाय राहत नाही.
राहिलं मग पुढचा भाग पाहिलाच पाहिजे. पुढच्या भागात समजते आता काय होते ते.
बरं चला मंडळी, तुम्ही पण पुढचा भाग पाहायला विसरू नका. काल कमेंट करणाऱ्याची आणि आज कमेंट करणाऱ्याची हे दोन्ही नावे आपण उद्याच्या भागात जाहीर करू. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा कसा वाटला ते. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.